धनगर पिपरी येथे वैयक्तिक खर्चातून होणाऱ्या पाणद रस्त्याच्या पाहणीसाठी तहसीलदार चंद्रकांत शेळके गावात. अंबड रस्त्याचे महत्त्व वादातीत आहे. रस्ता हा विकासाचा मार्ग आहे, पण रस्ता करायचा म्हटल्यावर सरकारी मान्यता किंवा सरकारी खर्चाने रस्ते होण्याची सर्वजण वाट पाहत असतात. मात्र या सर्व प्रकाराला छेद देत व लोकांच्या अडचणीच्या काळात सरकारी खर्चातून काम होण्याची वाट पाहत बसण्यापेक्षा शंभर टक्के स्वतःच्या खिशातून पदरमोड करत धनगर पिपरी परिसरातील गावातून वस्तीवर जाणारे रस्ते करण्याचा चंग धनगर पिपरी येथील शेतकऱ्यांनी बांधला. त्याचाच एक भाग म्हणून धनगर पिपरी ते हरतखेडा पाटी येथील येणारा रस्ता सुनील खांडेकर यांनी स्वनिधीतून सुरू केला आहे. धनगर पिपरी हे गाव तालुक्याच्या एका टोकाला आहे, त्यामुळ त्यामुळे हे गाव नेहमीच विकासापासून दूर राहते. या गावात जालन्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक रस्ते शेतकऱ्यांची शेती व लोकवस्ती आहे. हा रस्ता ये जा करण्यासारखा राहिला नव्हता. अनेक वर्षापासून हा रस्ता करण्याची मागणी आहे, मात्र ती पूर्ण झाली नाही. लोकांना या रस्त्यावर ये जा करणे कठीण झाले. शेवटी सुनील खांडेकर यांनी स्वतः खर्च करून, मी खर्च करतो, या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांनी फक्त सहकार्य करा या अटीवर सरकारी निधीची वाट न पाहता रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केला. गावातील बहुतांश लोक शेती करतात, मात्र त्यांना धड रस्ते नाहीत. चारचाकी दुचाकी तर सोडाच, पण पायी जाणे येणे कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत धनगर पिपरी ते हरतखेडा या सुमारे सहा लाख रुपये खर्चाच्या अंदाजे दोन किलोमीटर रस्त्याचे काम सुरू केले आहे. सरकारी निधी येईल तोपर्यंत वाट न पाहता थेट कृतीतूनच सुनील खांडेकर यांनी लोकसहभागातूनही मोठी कामे होऊ शकतात हा आदर्श समाजाला दाखवून दिला आहे. अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, तलाठी सुनील स्वप्नील खरात, मंडलाधिकारी सुनील कारमपुरी यांनी या रस्त्यास गुरुवारी भेट दिली. गावातील प्रसिद्ध महा प्रतिष्ठित महेंद्र भाऊ जाधव, पुरुषोत्तम भाऊ जाधव, दामोदर माने, प्रल्हाद जाधव, कारभारी माने, बाबुराव जाधव, भानदास टोंपे, ऋषिकेश जाधव, सत्यनारायण माने, प्रल्हाद माने, कैलास पाटील जाधव, पंडितराव मुळे, विठ्ठल खांडेकर, रघुनाथ खांडेकर, नंदकिशोर माने, विठ्ठल भाऊ बाबुराव मुळे, पुरुषोत्तम नरोडे, ज्ञानेश्वर साळुंके या सर्व शेतकऱ्यामुळे व गावकऱ्यामुळे रस्त्याचे काम पूर्ण होत आहे व गावातील ग्रामस्थ हा रस्ता पोहण्यासाठी प्रयत्नशील आहेत. इतर गावातील रस्त्याचे प्रश्न अशाच प्रकारे लोकसहभागातून मार्गी लागू शकतात. गावोगावी पाणंद रस्ते, शिवरस्ते यांचे प्रश्न असतात. तरी अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांना तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आवाहन केले आहे की लोकसहभागातून अशा प्रकारे रस्ते होत असतील तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास महसूल विभाग पूर्णपणे मदत करेल. धन्यवाद.
काय लो लोकसहभागातून आहे का?
काय म्हणले सर?
लोकसहभागातून आहे रस्ता?
नाही,
मग
ते सुनील भाऊ का खांडेकर, ते स्वतः करायला पाहिजे.
हं, हं. ते स्वतः करायले का?
हे थोडंफार अतिक्रम आहे ना, त्याच्यामुळे जरा थोडं त्रास व्हायला लागला.
हं,
काय ठिकाणी डायरेक्ट बंद पडला ना, काय ठिकाणी बंद पडला.
हं. बंद पडलं का?